तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की नुकतीच रेडी रेकनरच्या दरामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. नेमका कोणते कोणत्या विभागासाठी किती टक्के वाढ असू शकते किंवा इतर ज्या ज्या ठिकाणी आहे, जे जे महत्त्वाचे महानगरपालिका आहेत त्या ठिकाणी किती टक्के वाढ करण्यात आलेली आहे हे आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहिलेली आहे. त्या व्हिडिओची लिंक मी वरती आय बटनमध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. पण आता मित्रांनो, त्या व्हिडिओत मी सांगितलं होतं की नेमका मुंबईमधील घरांची किमती काय असतील, मुंबईमध्ये प्रॉपर्टीवरती काय त्याचा परिणाम होऊ शकतो, मुंबईतील घरे किती प्रमाणात वाढू शकतात किंवा per square feet per square metre या घरांच्या किमतीमध्ये किती वाढ होऊ शकते हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. आणि आज आपण याच मुंबईमध्ये नेमकं रेडी रेकनरच्या दरांचा काय परिणाम होऊ शकतो आणि सर्वसामान्यांचं किंवा मुंबईकरांचं हक्काच्या घराचं स्वप्न हे नक्कीच महाग झालेलं आहे आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता मित्रांनो, मुंबईमध्ये जे काही रेडी रेकनरचे दर वाढलेले ते 3.39% वाढलेले आहेत, म्हणजे खूप मोठी वाढ झाली असं जरी नसलं तरी मुंबईच्या मानाने ही बऱ्याचपैकी जास्त भाववाढ मानली जाते किंवा दरवाढ मानली जाते. पण जे काही रेडी रेकनरचे दर आहेत त्याचा परिणाम हा त्या त्या परिस्थितीवरती अवलंबून आहे, त्या त्या रेडी किमत म्हणजे प्रॉपर्टी रेटवरती अवलंबून आहे. म्हणजे असं नाही की गोरेगावची किमती ज्या प्रमाणात वाढल्या त्याच प्रमाणात विक्रोळीची किमती वाढल्या असतील किंवा मलबार हिलच्या वाढल्या असतील असं नाही आहे. मलबार हिलपासून ते दहिसरपर्यंत किंवा मलबार हिलपासून ते मुलुंडपर्यंत किंवा मलबार हिलपासून ते मानखुर्दपर्यंत नेमका कोणत्या कोणत्या महत्त्वाच्या शहरांच्या किमती किती प्रमाणात वाढल्या हे आपण एका ग्राफिकच्या माध्यमातून पाहूया. तर सर्वात पहिलं आपण पाहूया दक्षिण मुंबईतील किमती, कारण दक्षिण मुंबई हा एक टॉपमोस्ट एरिया आहे, सगळ्यात महागडा एरिया आहे. या ठिकाणी सर्वसामान्य घर घेणं परवडत नाही आहे. अशा ठिकाणी नेमका दक्षिण मुंबईत कोणत्या कोणत्या ठिकाणी पूर्वीचे काय दर होते आणि आत्ताचे दर काय आहेत हे आपण पाहूया. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, दक्षिण मुंबईत मलबार हिल या ठिकाणी आत्ताचे दर आहेत 65,900 रुपये पर स्क्वेअर फीट. पूर्वी हेच रेट होते 57,903. यानंतर फोर्ट एरियामध्ये आताचे रेट आहेत मित्रांनो 37,174, पूर्वीचे रेट होते 27,881. कुलाबा या ठिकाणी पूर्वीचे आताचे रेट आहेत 43,029 रुपये प्रति चौरस फूट आणि आत्ताचे पूर्वीचे रेट होते 38,382. नंतर गिरगाव या ठिकाणी आत्ताचे रेट आहेत 32,899, पूर्वीचे रेट होते 27,230. भायखळा या ठिकाणी आत्ताचे रेट आहेत 18,746 जे नवीन रेट आहेत, पूर्वीचे रेट होते मित्रांनो 15,799.
दादर या ठिकाणचे आत्ताचे नवीन रेट आहेत 17,657, पूर्वीचे रेट होते 15,985. माहीम या ठिकाणी आत्ताचे रेट आहेत 27,881, पूर्वीचे रेट होते 37,174. हे दक्षिण मुंबईतील आपण काही महत्त्वाच्या ठिकाणांचे रेट्स पाहिलेले आहेत. त्यानंतरचा महत्त्वाचा एरिया येतो तो म्हणजे पश्चिम उपनगर. तर या ठिकाणी विले पार्वे पश्चिम या ठिकाणच्या आत्ताच्या किमती आहेत 25,000 रुपये प्रति चौरस फूट. पूर्वीच्या किमती होत्या 22,650 रुपये प्रति चौरस फूट. विले पार्वे पूर्व या ठिकाणी आत्ताच्या किमती आहेत 17,943, पूर्वीचे जे काही रेट होते ते होते 16,728. वांद्रे या ठिकाणी वांद्र्याला बघा 41,635 हा नवीन रेट आहे, पूर्वीचा रेट होता 38,197. जुहू या ठिकाणी नवीन रेट आहे 34,200 रुपये आणि पूर्वीचा रेट होता 31,877 रुपये. मोगरा या ठिकाणी पूर्वीचा रेट होता मित्रांनो 13,382 आणि आताचा रेट आहे 12,350 रुपये. अंधेरी पूर्व या ठिकाणी 16,728 रुपये हा नवीन रेट आहे, जुना रेट होता 15,799 प्रति चौरस फूट. यानंतरचा अतिशय महत्त्वाचा मानला जातो म्हणजे उत्तर मुंबई. उत्तर मुंबईतील घरांच्या किमती काय आहेत बघूया. चारकोप या ठिकाणच्या आताच्या किमती आहेत 14,171 प्रति चौरस फूट, पूर्वीच्या किमती होत्या 12,882. कुरार या ठिकाणी, कुरार विलेज या ठिकाणी घरांच्या आताच्या किमती आहेत 10,594, पूर्वीच्या किमती होत्या 9,665 रुपये. एकसर बोरिवली या ठिकाणी बघा काय किमती होत्या, आताच्या किमती आहेत 14,268, पूर्वीच्या किमती होत्या 12,546. दिंडोशी मालाड या ठिकाणी पूर्वीच्या आताच्या किमती आहेत 16,078, पूर्वीच्या किमती होत्या 14,405 प्रति चौरस फूट. गोराई या ठिकाणी आताच्या किमती आहेत 11,023 आणि पूर्वीच्या किमती होत्या 8,954 रुपये. गोरेगाव या ठिकाणी आताच्या किमती आहेत 16,728, पूर्वीच्या किमती होत्या 14,669 प्रति चौरस फूट. कांदिवली या ठिकाणी आताच्या किमती आहेत 14,664, अगोदरच्या किमती होत्या 13,289. मालाड पूर्व 13,197 आताच्या किमती आहेत, पूर्वीच्या किमती होत्या 11,617 रुपये. मालवणी या ठिकाणी आताच्या किमती आहेत 14,423, पूर्वीच्या किमती होत्या 9,758. शिंपोली या ठिकाणी बोरिवली या ठिकाणी 11,512 पूर्वीच्या किमती होत्या, आताच्या किमती 10,811. वळणई, आता वळणई हे नवीन ठिकाण आहे. तुम्हाला मुंबईमध्ये वळणई कुठे आहे हा प्रश्न पडला असेल, पण वळणई हा मालाड पूर्व या भागात, मालाड पश्चिम या एरियातील भाग आहे. वळणई म्हणजे मालाड पश्चिम असं धरा. तिथे वळणई या ठिकाणी त्या आताच्या किमती आहेत 16,239, पूर्वीच्या किमती होत्या 14,288 रुपये. दहिसर या ठिकाणी आताच्या किमती आहेत 12,152 रुपये प्रति चौरस फूट, पूर्वीच्या किमती होत्या 9,800 रुपये प्रति चौरस फूट. बोरिवली पश्चिम या ठिकाणी आताच्या किमती आहेत 14,900, पूर्वीच्या किमती होत्या 12,670 रुपये. ह्या सगळ्या झाल्या उत्तर मुंबईतील सगळे रेट पाहिले. यानंतर आहे मित्रांनो अतिशय महत्त्वाचं म्हणजे पूर्व उपनगर. आता पूर्व उपनगरामध्ये काय काय रेट आहे ते आपण पाहूया. पूर्व उपनगरामधील सगळ्याचे महत्त्वाचे ठिकाण आहे घाटकोपर. घाटकोपर या ठिकाणी आत्ताच्या किमती आहेत 14,196 रुपये, अगोदरच्या किमती होत्या 12,905 रुपये. विक्रोळी या ठिकाणी आत्ताच्या किमती आहेत 13,847, अगोदरच्या किमती होत्या 12,918 प्रति चौरस फूट. मानखुर्द या ठिकाणी आत्ताच्या किमती आहेत 5,677, पूर्वीच्या किमती होत्या 4,576. मुलुंड पश्चिम या ठिकाणी आत्ताच्या किमती आहेत 13,475, त्या पूर्वीच्या किमती होत्या 12,918. म्हणजे जवळजवळ जे काही विक्रोळी आणि मुलुंड येथील रेट हे जवळजवळ सारखे आहेत. मुलुंड पूर्व या ठिकाणी त्याच्या किमती आहेत 14,405, पूर्वीच्या किमती होत्या 12,546 रुपये. चेंबूर या ठिकाणी आत्ताच्या किमती आहेत 18,923, पूर्वीच्या किमती होत्या 15,728. भांडूप नाहूर या पट्ट्यामध्ये आत्ताच्या किमती आहेत 12,356, पूर्वीच्या किमती होत्या 11,233 प्रति चौरस फूट. म्हणजे हे एकंदरीत मुंबईतील काही महत्त्वाच्या ठिकाणांची माहिती आपण पाहिलेली आहे. आता या ठिकाणी तुम्ही जर विचारलं की सगळ्यात जास्त दर कुठला आहे आणि सगळ्यात कमी दर कुठला आहे, तर सर्वात जास्त दर मलबार हिल येथे प्रति चौरस फूट 65,900 रुपये झालेला आहे. सगळ्यात जास्त, सगळ्यात म्हणजे महाग, सर्वाधिक वाढ कुठे झाली आहे तर मलबार हिल या ठिकाणी झालेली आहे 65,900. सर्वात कमी जर विचार केला तर सर्वात कमी वाढ आहे मित्रांनो मानखुर्द या ठिकाणी 5,677 रुपये प्रति चौरस फूट एवढा या ठिकाणी फरक आहे. आणि म्हणून कुठेतरी मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणच्या घरांच्या किमतीमध्ये या प्रमाणामध्ये किंवा त्या रेट्समध्ये या प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे. आता इथे सगळ्या किमती का वाढवल्या हा जर प्रश्न केला तर इथे सुद्धा महत्त्वाची माहिती दिलेली, ते काय पहा. तिजोरीवरील भार हलका करण्याचा प्रयत्न. कोरोना महामारीनंतर राज्य सरकारने गेल्या 3 वर्षात रेडी रेकनरच्या दरात फेररचना केलेली नव्हती. सध्या लाडकी बहीण योजनेमुळे, लक्षात घ्या, लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या तिजोरीत भार असल्याने मुद्रांक शुल्क आणि नोंदणीच्या माध्यमातून अधिक महसुलाची अपेक्षा सरकारला आहे. सरळ सरळ त्यांनी सांगितलं की माझी जे काही लाडकी बहीण योजना आहे त्याचाच कुठेतरी हा परिणाम असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आता रेडी रेकनरच्या दरात मोठी वाढ झाल्याने मालमत्तांचे दर वाढणार असून घर खरेदीदारावर त्याचा अधिक बोजा पडणार आहे. या दरवाढीमुळे घरांच्या खरेदी दरात 16 ते 18 हजार रुपये वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे किंवा वाढ होण्याची शक्यता आहे. म्हणजे एकंदरीत जो काही भार तिकडे सोसावा लागतोय माझ्या लाडक्या बहिणीचा, तो आता कुठेतरी या पद्धतीने वसूल केलं जात असल्याचं या वृत्तामध्ये भाष्य करण्यात आलेलं आहे. आता नेमकं इतर शहरामध्ये काय वाढ झालेली आहे किंवा पुणे असेल, नाशिक असेल, या शहरामध्ये काय भाववाढ झालेली आहे हे आपण पुढील भागात सविस्तररित्या समजून घेणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.